नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या प्रमुख बातमीकडे वळूया आणि स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची प्रमुख बातमी आहे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची खुशखबर, सरकारने घेतला मोठा निर्णय, तेवीस लाख कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे तेवीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने घेतला मोठा निर्णय. सरकारने तेवीस लाख कर्मचाऱ्यांसाठी कोणता मोठा निर्णय घेतला आहे? तर सरकारच्या या निर्णयामध्ये कोणत्या अटी आणि शर्ती दर्शवण्यात आल्या आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया आजच्या प्रमुख बातमीचे सविस्तर स्पष्टीकरण. मित्रांनो, न्यू पेन्शन स्कीम, केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. आता युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे युपीएस नावाची नवी पेन्शन योजना लागू केली जाणार आहे. आतापर्यंत देशभरात नॅशनल पेन्शन सिस्टीम म्हणजे एनपीएस लागू होती, पण अनेक कर्मचाऱ्यांनी त्यावर आक्षेप घेत नवी पेन्शन योजना सुरू करण्याची मागणी केली होती. शनिवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत ही मागणी मान्य करण्यात आली असून एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ही नवीन योजना लागू होणार आहे. युपीएस योजनेचे पात्रता काय आहे ते पाहूया. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार सुमारे तेवीस लाख केंद्र सरकारी कर्मचारी व कर्मचारी या नव्या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. तसेच या पेन्शन संरचनेत सुधारणा करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने देशभरातील विविध सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनेशी अनेक बैठका घेतल्या. तसेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आरबीआय आणि इतर संबंधित संस्थांशी सविस्तर चर्चा केल्यानंतर ही अंतिम योजना निश्चित करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या पसंतीनुसार एनपीएस आणि युपीएस या दोन्ही पर्यायापैकी एक पर्याय निवडण्याची मुभा असेल. त्यानंतर युपीएस योजनेचे फायदे. एक, एक, सेवानिवृत्तीनंतर पन्नास टक्के पगार पेन्शन म्हणून युपीएस अंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्याच्या शेवटच्या बेसिक सॅलरीच्या पन्नास टक्के इतकी रक्कम पेन्शन मिळेल. मात्र संबंधित कर्मचाऱ्यांनी पंचवीस वर्षे सेवा पूर्ण केली असावी. दुसरा मुद्दा, दहा वर्षे सेवा पूर्ण केली तरी पेन्शनचा हक्क असणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने दहा वर्ष पूर्ण केली आणि त्यानंतर नोकरी सोडली तर त्याला पेन्शन मिळेल. अशा प्रकारची त्या कर्मचाऱ्याला दरमहा दहा हजार पेन्शन मिळेल. हे विशेष मध्यमवर्गीय कर्मचाऱ्यांसाठी मोठे आर्थिक कवचच ठरले आहे. त्यानंतर तिसरा अत्यंत महत्त्वाचा मृत्यू तिसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबाच्या कुटुंबाला पेन्शनचा लाभ. जर पेन्शनधारकाचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला त्या व्यक्ती त्या व्यक्तीला मिळणाऱ्या पेन्शनच्या साठ टक्के लाभ मिळेल. म्हणजेच मृत कर्मचाऱ्यांच्या आश्रितांना अधिक अधिक कायम असा भार मिळेल आणि आधार मिळेल. या योजनेचा उद्देश, युनिफाईड पेन्शन स्कीम चा मुख्य उद्देश कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर स्थैर्य देणे आणि एनपीएस वर असलेली असमानता दूर करणे. सरकारचे म्हणणे असे आहे की ही योजना निवृत्तीनंतर सन्मानाने जीवन जगण्याची हमी देईल आणि त्यानुसार या योजनेचा निष्कर्ष काढण्यात आला तर निष्कर्ष केंद्र सरकारच्या या योजनामुळे लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे आणि युपीएस पेन्शन योजना म्हणजे ही योजना ओपीएस आणि सध्याची एनपीएस योजनेचे संतुलित न्याय्य पर्याय आहेत. यामुळे भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेसाठी धोका कमी होईल आणि कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांचा सरकारवरील अधिक विश्वास दृढ होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. तर धन्यवाद. Thank you very much.